नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी राजमा मसाला ब बनवणार आहे. तर त्यासाठी मी राजमा रात्रभर भिजत ठेवला होता. पाहू शकता खूप छान भिजलेला आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि आता आपल्याला हा शिजत ठेवायचा आहे. तर हे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकायचे आहे. तर राजमा बुडेल इतकं पाणी टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाही. बघा दाखवलं आहे मी तुम्हाला, एवढंच टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतले आणि थोडंसं मीठ टाकायचे. नंतर पण आपल्याला मीठ टाकावं लागणार आहे. आणि एक लहान चमचा तेल टाकून घेतलं आहे. कुकर बंद करून घ्यायचं आणि आता आपण एक चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गॅस चालू क केला आहे. आता राजमा शिजलेला आहे. आता मी कढई ठेवले गॅसवरती. आता आपण यामध्ये तेल टाकायचे, थोडंसं जास्त टाकत आहे मी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. इथे मी दोन लवंगा, दोन तीन काळा मिरी, एक तेजपत्ता, दालचिनी आणि एक वेलची, जिरं असं हे खडे मसाले घेतलेले आहेत. तेल खूप आपलं जास्त गरम नाही आहे, फक्त हलकं फुलकं गरम आहे तेव्हाच आपल्याला टाकायचं आहे. जास्त कडक तेलामध्ये नाही टाकायचं, नाही ते जळून जातील. आणि एका बाजूला आपला भात पण होत आहे. आता इथे मी दोन असे मोठे कांदे घेतले, ते अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपण छान असा परतवून घेऊ. मस्त असा गुलाबी कलरचा होईपर्यंत परतवायचा आहे. तर बघा छान असा मी परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, तीसुद्धा आपण कांद्याबरोबर परतवून घ्यायची. अगदी एक मिनिट परतून घेतल्यानंतर परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे दोन मी टोमॅटो घेतले होते, ते पण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही लहान लहान तुकडे करून कापून पण घेऊ शकता. छान आता हे परतवून घ्यायचे मस्त असं तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त असं मी एक जीव असं परतवून घेतलेलं आहे. अगदी मसाले असो किंवा तुमचा हा मसाला असो, आपल्या आवडीनुसार घ्या. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आहे, छान लागतो कडधान्यामध्ये.
त्यानंतर इथे आपले जे घरातले जे मसाले आहेत तेच घेतलेत मी. लाल मिरची पावडर आहे, गरम मसाला, हळद, धनाजिरा पावडर आणि तुम्ही वाटलं तर सोले मसाला एक चम्मच टाकू शकता. तर मी जे घरातले मसाले आहेत तेच घेतलेले आहेत. तरीसुद्धा हा राजमा मसाला खूप छान ढाबा स्टाईल लागणार आहे. अगदी खायला खूप टेस्टी बनतो आणि खूप टेस्टी झालेला आहे. मसाला बघा छान असा परतवून घेतला आहे. आता तुम्हाला राजमा दाखवते. अगदी मऊ असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त शिजवून घ्यायचा, थोडासा असा अख्खा अख्खा नाही ठेवायचा. छान असा पण शिजवून घेतलेला आहे राजमा. सर्व राजमा मी आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. सर्व छान आता मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून परत एकदा आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कलर वगैरे किती छान आलेला आहे आणि खूपच टेस्टी बनले. परत एकदा आपण आता मीठ टाकतोय. पहिले आपण टाकलं होतं, आत्ता आपल्याला कमी टाकायचे, चवीनुसार टाकायचं. म्हणजे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेतले. आहा, खूप भारी झाले. झाकण ठेवायचे. अगदी दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवले. चला आता दोन तीन मिनटं झालेले आहेत. तर मी आता हे तुम्हाला उघडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता मस्त हा राजमा मसाला आपला तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर खूप घट्ट बनतो, त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करणार आहे. पण कसुरी मेथी टाकायची आपल्याला, हातावरती चुरून थोडीशी टाकून घेते, त्यामुळे ना चवलई भारी लागते, म्हणजे हॉटेलसारखा लागतो आपण कसुरी मेथी टाकली का. सर्व मिक्स झालेला आहे, गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता खूप घट्ट झाले. अजून थोड्या वेळाने आणखीन घट्ट होणार. चला आता एका बाजूला मस्त असं गरमागरम भात आणि राजमा मसाला खायला अतिशय टेस्टी लागतो, नक्की बनवा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. परत एकदा सांगत आहे. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पाहू शकता मस्त एकदम गरमागरम आता मी जेवायलाच बसत आहे.